Welcome back to my channel. तर इथं तुम्ही बघू शकताय बघा, तिकडून आजी यायला लागलेली दिसतात का? तर आज आजी जाणार आहेत त्यांच्या गावी, म्हणजेच माझ्या आजोळी, म्हणजे सिद्धेवाडीला. तर 2-3 दिवस झालं आता त्यांना जबरदस्ती तसंच ठेवून घेतलं होतं, राहायला नकोच म्हणत होत्या. पण आता आज म्हणाल्या मी जाते म्हटलं, आता खूप दिवस झालं एवढं राहतात का असं तसं त्यांचा कालवा सुरूच होता, पण जबरदस्तीच ठेवून घेतलं होतं त्यांना. आणि आज आजी जायचं म्हटलं म्हणून आम्हाला करमेन असं झालं होतं, पण आता काय करणार. तर इथं आता आजीला हळदी कुंकू लावून घेतलं, तर आता आत्तींनाही हळदी कुंकू लावून घेते.
अहो तिकडं आजी सोडस तर इकडे तावशीच्या पुढे जातात.
तसं तर खरं आजी अगोदरच गेल्या असत्या बरं का, पण आरो असताना लय आग्रह केला आजींना, सांगितलं की आम्हाला 2-3 दिवस सुट्टी आहे, तर आजी तुम्ही पण 2-3 दिवस थांबा, परत तुम्हाला सोडतो म्हणून. आणि आजी नकोच म्हणत होत्या, पण खूप जबरदस्ती थांबल्या त्या. आणि तुम्हाला मी म्हटलं तसं मागच्या 10-15 दिवसाखालीच मी आजींना भेटायला जाऊन आले होते, त्यांची तब्येत ठीक नव्हती म्हणून. आणि आता तेव्हा काही व्लॉग शूट केला नाही, आणि आता माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून आजी मला भेटायला आल्या होत्या. पण मला खूप छान वाटलं की त्यानिमित्तानं का होईना पण त्या आल्या, नाही तर जसं माझे मामा वारले तसं त्यांनी घरच सोडलं नव्हतं, एक 1.5 वर्ष तर होऊन गेलं. पण छान वाटलं त्या आल्या म्हणून, कारण त्यांना नॉर्मली याय जायची माझ्याकडे सवय आहे, पण आता हे मामांचं असं झाल्यामुळेच त्या आल्या नव्हत्या खूप दिवस झालं. नॉर्मली त्या आल्या की असतात माझ्याकडे.
चला. आहा. आजी <laughs> चला आणा, मी किती पिशवी, राहू दे राहू दे, जाऊ का मी पण. <laughs> आ? हा होय होय. हा राहू दे, मी अडकवते. हो कसं घेऊन जायचं होतं पिशवी, सांगा ST जाते बोलताय मला. <laughs> होय हो, इथलं इथं पिशवी हलवलं आजीला. <laughs>
आणि 8 वाजता सकाळी सांगितलं होतं की आजी आम्ही स्कूलनं आल्यानंतर परत जावा तुम्ही म्हणून, पण आता म्हटलं एवढा वेळ दुपारपर्यंत त्यांना उन्हाचं थांबवून घ्यायचं नको म्हटलं, लवकर सकाळी घालूया म्हणून आवरलं होतं. आणि आजींचं म्हणणं की आता तुमची कामं वगैरे असतात, न्यायचा आणायचा त्रास कशाला म्हणून म्हणत होता की मला बसने मी जाते, मला तिथं बस स्टॉपपर्यंत सोडा म्हणत होता. म्हटलं कशाला, आता कधी तर वर्षातनं 2 वर्षातनं येणार, आणि ह्यांचा काय आपल्याला ताप सांगावर, तेवढं आलं गेलं तर तेवढं करायलाच पाहिजे ना. आणि इथं निघाल्या होत्या आणि त्यांना खूप भरून आलं आणि मग रडायला लागल्या होत्या. आल्या 2-3 दिवस राहिल्या होत्या, चेंज तेवढा मलाही खूप छान वाटलं. आणि तुम्हाला खरं सांगू का, मी माझ्या मामा मावशी म्हणजे फॅमिलीमध्ये मी सगळ्यात मोठी असल्यामुळं मला पहिल्यांदा माझं असं पहिलंच बाळ घरात असतं ना तसं, म्हणजे माझा खूप लाड केला आहे त्यांनी. आणि आजींचा तर खूप जीव आहे माझ्यावरती. त्यांनी मला 8 वाजताच्या वेळी डिलिव्हरीमध्ये ना माझं सगळं केले, आई नाही तर आईच्या जागेला त्यांनी माझं सगळं केलं. आणि खूप नशीब लागतं अशी आजी भेटायला पण बरं का, खूप जीव आहे त्यांचा माझ्यावर. आणि माझे मामा माझ्या मावशी त्यांचंही सुद्धा तसंच आहे, खूप खूप प्रेम करतात माझ्यावर ते खूप मनापासून.
आणि असं ना कधी कुठल्या गोष्टीची अपेक्षा नाही, काय नाही, असं एवढी जीव लावणारी माणसं मिळायला खरंच नशीब लागतं. आणि असं वाटतं की खरंच मागच्या जन्मी काहीतरी पुण्य केलं असावं, त्यानंच ह्या जन्मी देवानं मला एवढी प्रेम करणारी माणसं माझ्या आयुष्यात पाठवली त्यांनी, त्याच्यासाठी खरंच देवाचे मनापासून आभार. आणि हे बघा इथं आजी गेल्या आणि मग काय आता रडू काय आवरेना आत्तीला आणि मला.
एकदमच खूप भयंकर हवा सुटली बा, बापरे. सगळी धूळ चालली डोळ्यात. ए आस्था, आतमध्ये जा. असं वाटतं वाऱ्यात आम्ही उडून जायचो. <laughs> ओहो. ए आरव, खिडकी बंद आहे का बघ आतमध्ये. खिडकी, खिडकी बंद कर गेस्ट रूमची. एवढी जोरात वारं सुटलंय, आंबे पडायचे झाडाखाली.
Tom and Jerry, Christmas Merry, Papa O O O, Mummy C C C, Papa O, Mummy C, Coca Cola, Pepsi P. Coke, Coke, Coca Cola shake. I C U C, Coca Cola shake, Coca Cola shake.
इथं आजीला. बघू कुठे आरव आमचा.
मग इथं काय आता आजी नव्हत्या, आम्ही बसलो होतो सगळेजण संध्याकाळी गप्पा मारत. जोराची हवा वगैरे सुटली होती आणि इथं आस्था आजीला आपलं पोयम वगैरे शिकवत होती. थोडीशी तर मजा मस्ती चालू होती. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.